नमस्कार, Kimantu Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आडनावांचा इतिहास या आपल्या मालिकेतील आजचा आपला त्रेचाळीसावा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सामवेदिय लाट्यायन ब्राह्मण दहा गोत्र आणि त्या दहा गोत्रांच्या अंतर्गत येणारी तेहतीस आडनाव. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव किमंतू ओंबळे सरकार आणि आपण पाहतात Kimantu Live YouTube channel. गोत्र क्रमांक एक दम, याच्या अंतर्गत येणारे आडनाव आहेत अमरावतीकर, आलेगावकर, कारंजेकर, खेर्डीकर, गणौजेकर, गुर्जर, जवहिरे, धाराशिवकर, पंडित, भाटुलेकर, रत्नपारखी, लाड आणि सावजी. गोत्र क्रमांक दोन कौंडिन्य, याच्या अंतर्गत येणारे आडनाव आहेत उमाळकर किंवा उमराकर, तुपकरी, नरोटे, पापडे आणि पुरोहित. गोत्र क्रमांक तीन भारद्वाज, याच्या अंतर्गत येणारे आडनाव आहेत कथने आणि सराफ. गोत्र क्रमांक चार भार्गव, आडनाव आहे सराफ. गोत्र क्रमांक पाच मलंक किंवा मयंक गोत्र, आडनाव आहेत चिखलीकर, दलाल आणि सदावर्ते. गोत्र क्रमांक सहा धौम्य, आडनाव आहे जळगावकर, महाजन आणि सावजी. गोत्र क्रमांक सात काश्यप, आडनाव आहे देऊळगावकर, पातुरकर, प्राप्ते, मीनाक्षी, मिनासे किंवा मीमांसे, लाड आणि सावजी. गोत्र क्रमांक आठ पाराशर, आडनाव आहे दीक्षित आणि हरिनाक्ष. गोत्र क्रमांक नऊ कौशिक, आडनाव आहे पापडे आणि पापळकर. शेवटचा गोत्र क्रमांक दहा लोहिताक्ष, याच्या अंतर्गत आडनाव येतं व्यवहार. आता आपण ही सर्व आडनावं जी गोत्रांच्या अंतर्गत येतात ती क्रमवार एकदा वाचून पाहूयात. अमरावतीकर, आलेगावकर, उमाळकर, उमराकर, कथने, कारंजेकर, खेर्डीकर, गणौजेकर, गुर्जर, चिखलीकर, जळगावकर, जवहिरे, तुपकरी, दलाल, दीक्षित, देऊळगावकर, धाराशिवकर, नरोटे, पंडित, पातुरकर, पापडे, पापळकर, पुरोहित, प्राप्ते, भाटुलेकर, महाजन, मीनाक्षी, मिनासे, मीमांसे, रत्नपारखी, लाड, व्यवहारे, सदावर्ते, सराफ, सावजी आणि हरिनाक्ष.
ही आहेत सामवेदिय लाट्यायन ब्राह्मण जातीची किंवा समाजाची आपण पाहिलेली दहा गोत्र आणि तेहतीस आडनाव. याच्या व्यतिरिक्त पण अजून काही गोत्र आणि आडनाव असू शकतील, परंतु जेवढी आपल्याला अधिकृत करता आली, म्हणजे जी माहिती मिळाली ती आपल्याला तपासून घेता आली, तेवढीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये सम्मिलित केलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ थोडा छोटा झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त पण जर कोणाला अजून काही माहिती असेल या ज्ञातीच्या गोत्रांबद्दल आणि आडनावांबद्दल तर जरूर कळवावी. ज्या वेळेला आपण जातींचा इतिहासी मालिका बनवणारच आहोत त्यावेळेला सामवेदिय लाट्यायन ब्राह्मण जातीच्या गोत्रांची आणि आडनावांची माहिती देणार आहोत. आपल्याकडून काही नवीन माहिती मिळाली तर ती नवीन माहिती त्यावेळी पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सम्मिलित करता येईल. आज आपण इथेच थांबूयात. नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आवर्जून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच Kimantu Live चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा. हे अशा प्रकारचे संशोधनपूर्ण आणि थोडेसे वेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच आपल्याला प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला आपल्या चॅनलचा आशय आणि विषय आवडत असेल तर आपण गुगल पेच्या माध्यमातून किंवा यूट्यूब मेंबरशिपच्या माध्यमातून, सुपर थँक्सच्या माध्यमातून, अजून कोणत्याही माध्यमातून जर काही यथाशक्ती देणगी देऊ इच्छित असाल तर देऊ शकता, ज्यामुळे आपल्याला अजून चांगले व्हिडिओ बनवता येतील नवनवीन विषयांवर. इतिहासाचं हे असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा Kimantu Live. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.